रसिकजन हो दादा, इको एक तर मॉनिटर नाही पडत आहे, असो राहू दे, मी करतोय मॅनेज ते. हॅलो, अजून शार्प करा जरा मला थोडा. Hello hello hello. रसिकजन बघा, शाहिरीने म्हटलेलं आहे की स्तवन आणि गण झाल्यानंतर जी येते ती शक्तितुराची नटखट गवळण. सुंदर या ठिकाणी विषय बुवाने ठेवलेला आहे. चार वर्ष झाली बुवा, तेव्हा सुद्धा तुम्ही मला तो बोरवलीमध्ये हा विषय गायला होता. तसं बुवाकडे नवीन गायला वेळ नसेल, कारण बुवा जॉबवर असतात आणि बुवा म्हणून गेलेले आहेत की झिमन बुवाचा गुगल पेचा नंबर बंद आहे, आम्हाला गुगल पे करा. काय भिका मागतो बुवा? अय काय होय गुगल गुगल पेवर काय होय बुवा? हा, आणि बुवा म्हणून गेलेले आहेत की देवाच्या कानाच्या हातात बासरी होती. आता म्हणे हाताच्या कानाच्या हातात बाटली, बियरची म्हणे बाटली, तुझी का फाटली? ए बुवा, तुमची का फाटली? तेव्हाच बुवा तुम्हाला लाज वाटली. असे तुमच्यासारखे बुवा भरपूर गेले, भरपूर गेले. म्हणून सांगतो बुवा, सुंब जळलं तरी त्याची वळ जात नाही कधी. ही मराठी भाषा आहे आणि चांगली व्याख्या आहे का नाही मित्रांनो? हा, परत बुवा म्हणतात की बुवांचं लग्न झालेलं असून दोन पोरांच्या आईस पटवतो, तुम्ही कधी बघायला आलो होतो?
तिने सांगितलं का तुम्हाला बुवा नंबर बिंबर असला तर द्या, पण लोकांना खोटं सांगू नका. बुवा म्हणाले की बुवांचं लग्न झालेलं आहे, बुवा तुमचं पण झालंय, तुमच्या राधेला पण सांभाळून ठेवा, कारण आताचा काना काय पण करतो. तेव्हाच्या कृष्णाकडे एकशे आठ होत्या, आताचा काना बुवा एकशे सतरा पण फिरवी, अशी परिस्थिती आहे. आणि या कलियुगात चाललेला आहे ते. म्हणून बुवा तुमची राधा म्हणतो, तुमची नवी तुमची राधा सांभाळून ठेवा, नाहीतर मग हा काना परत भडकला तर दोन तीन असं होणार नाही बुवा. पण सांगताना दोन दोन पोरांच्या ऐशीना पटवतो. काय बुवा तुझी भाषा, समजणाऱ्याला इशारा कापी. पण बुवा मी शुद्ध भाषेत सांगतोय, तुम्हाला काय बनायचंय तरी. आणि म्हणे गवळणी लंगड्या म्हणे पेंद्रा, कुठची चाल बुवांची, जरा जरा पकडा. खुळखुळ घुंगराची गाडी आली, मनीच्या भक्तीने जागी झाली. बुवा म्हणालेले आहेत गवळणीत, काय म्हणतात की या लबाड लंगड्या कानाची, या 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 लबाड लंगड्या कानाची आज ठेचून टाकू या गोटी. आता राधे कानाची गोटी तुझ्या हातात एकच कशी आली? आम्ही सवंगडी होतो ना त्यावेळेस मित्रांनो, बरोबर आहे की नाही? आम्ही सवंगडी होतो, लंगड्या होता, पेंड्या होता, शेंबड्या होत्या, त्याच्यात बोबड्या होता. आणि मी बुवा नमन लोककला करणार आहे प्राणी, त्यामुळे मला सांगायची काही गरज नाही. कानाचीच का आली हे बुवा दुसऱ्या वारीत उत्तर द्यायचं, नाही तर बुवा मी पाय घातला तर नको तिथे जाईल. हा म्हणतात या लबड लंग लंगड्या कानाची आज ठेचून टाकू या गोटी. म्हणून त्या गवळणीचं उत्तर राधे देतोय बघ, लक्ष असू दे. अगं समजू नको मला तू साधा, गोकुळचा काना हा एक बंदा, का चोरून राधे लागली समाजा पाठी. हा गुणी काना, व हा गुणी म्हणायचंय मला, माझा काना गुणीच होता. हा गुणी काना जातो या चालत, याची राधे मागून वाज चाटी.
काय म्हणायचं बुवा, काना गुन्हे, कारण राधाबाई एवढी वेडी होती त्या कृष्णासाठी, भाळलेली होती. कृष्ण छोटा होता तरी सुद्धा लग्न झालेलं होतं तिचं. ते तर देवांच्याच काळात झालं, तर आता काय करायचं त्याला आम्ही? एकतर्फी बुवा बोलू नका, माझी विनंती आहे, नाही तर बुवा सुद्धा सांगा सोडवून टाकीन. आज पण सांगून ठेवतो. रसिकजनो, माझ्या गवळणीला सुरुवात करतोय बघा. ये मेहंदी के बूते, आता राधाबाई काय समोसा तू खाते? आम्हाला पहिला भेटला, आता तुमच्या वाट्याचा आहे, तुम्ही खाऊन घ्या. गवळण बघा कशी बुवा झोपून जात होती. उत्तर माझ्याकडे काय मागता, किती वर्ष कार्यक्रम करताय, आमचं कधी दिली तर तुमची द्यायची आम्ही. म्हणून गवळणीचा विषय ठेवतो, लक्ष दे बुवा. अरे स्वर रंगले गे श्रीहरीचे, आता बरोबर एक नंबर. राधे तुझ्या याग प्रीतीचे, गोकुळ गावा हरी हरावा, सडे पडले दव बिंदूचे. स्वप्नात पण काय ऐकलास ना बुवा गवळण, रडशील. आठवण करतो राधे तुला, धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला. आठवण करतो राधे तुला, धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला. ये आठवण करतो राधे प्रीतीच्या फुला, आठवण करतो राधे धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला. स्वर रंगले ग श्रीहरीचे, राधे तुझ्या या प्रीतीचे. स्वर रंगले ग श्रीहरीचे, राधे तुझ्या या प्रीतीचे. हे गोकुळ गाव सदा हटावा, हे राधे गोकुळ गाव सदा हटावा, सड पडले गविंदूचे. आठवण करतो राधे आठवण करतो राधे तुझी माझी नाती गोकुळची ही गोती, नव्हतीस राधे तू ग कुंजवनी.
नव्हतीस राधा
कधी गोट्या फोडशील माझ्या?
नव्हतीस राधा
तुझी माझी नाती गोकुळच्या गोती, नव्हतीस राधे तेव्हा तू कुंजवनी.
नव्हतीस राधे कुंजवनी, नव्हतीस राधे तू कुंजवनी.
नव्हत्या भेटी गवळणी सोबती. वा गवळणीचा विषय ऐका. नव्हत्या भेटी गवळणी सोबती, विचार आली मनी. नव्हत्या भेटी गवळणी सोबती, विचार आली मनी. आठवण करतो राधे तुला, धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला. आठवण करतो राधे तुला, धुंद होशी माझ्या प्रेमाच्या फुला.
आठवण करतो धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला. आठवण करतो धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला.
वसली ही नगरी देवकीच्या घरी, खेळ खेळतो सावळा नानापरी.
खेळ खेळतो सावळा नानापरी, खेळ खेळतो सावळा नानापरी.
हरीची ही माया कृष्णांची छाया, असुर हे आले धावून गोकुळावरी. असुर हे असुर हे गवळण गातो हा देवेंद्र धरून चरण गुरुचे, गवळण गातो हा देवेंद्र धरून चरण याच गुरुचे. आठवण होईल राधे तुला, सांगतो तुला काना प्रीतीच्या फुला. आठवण होईल राधे तुला, सांगितो हा काना माझ्या फुला. स्वर रंगले ग श्रीहरीचे, राधे तुझ्या या प्रीतीचे. स्वर रंगले ग श्रीहरीचे, राधे तुझ्या या प्रीतीचे. गोकुळ गावा हरिहराव सडे पडले बिंदूचे, गोकुळ गावा हरिहराव सडे पडले बिंदूचे.
आठवण करतो
हे आठवण करीतो राधे तुला, धुंद होशी माझ्या प्रीतीच्या फुला. बुवा, गोकुळ नगरीत एकशे आठ गवळणी होत, ज्या गवळणी कृष्णाला वर भाळल्या होत्या त्यांचा विषय गायलाय. धन्यवाद. कोपरगावचे शाखा प्रमुख अनिल दादा म्हात्रे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. साहेबांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो. आणि त्याचप्रमाणे स्तवनगण आणि गवळण झालेले आहे. तुमच्याकडे द्या. हा नक्की नक्की. रमेश काशीराम बगळी, पणजी गोवा, पंजाब नाच मंडळ त्यांच्या आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद. मित्रांनो, शक्तितुऱ्याचा साज बाज म्हटलं की प्रश्न उत्तर आलं. शाहिराने जो मला विषय दिलेला आहे खूप जुना विषय आहे वा आज पण सांगेन की माड पुराव्यासहित नसून मी खोटं देणार नाही. आणि रसिक जन हो, जवळजवळ दोन हजार एकोणीस पासून माझा जो विषय चालू आहे तोच विषय खास बुवांसाठी घेऊन आलेलो आहे. रावणाची बहीण बुवा शूर्पणखा ही सध्याच्या कलियुगात कोणत्या रूपात वावरते, तिचं नाव काय आणि त्याचं स्वरूप कोणतं? प्रश्नाचे प्रत घेऊन जायचे, शास्त्राधारे उत्तर द्यायला असं अपेक्षित आहे. धन्यवाद रसिक जनो. आज या ठिकाणी आम्हा दोन्ही कलाकारांना या गाव गावदेवीचा उत्सव, या उत्सवाच्या निमित्तानं करमणुकीचा कार्यक्रम म्हणून shaktitura आज या ठिकाणी जो कार्यक्रम आम्ही करतोय हा चालू आहे. पण मित्रांनो, माझ्या वेड्या वाकड्या शब्दात मी या गावदेवीवरून एक गाणं लिहिलंय. चार ओळी आणि चार अक्षरात मी म्हणणार आहे. चांगली साथ असू द्या. तत्पूर्वी बुवा इंद्राचा शाप जे गाणं गायलेत ना, इंद्रानं काय काय केलं, कर्म भोगलं, कर्माचे फळ. काही वर्षावेळी बुवा चमाड अशा मारलेले आहेत तुमच्या कानात इंद्राच्या विषयावरून. तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्रच होता, हे तुम्हाला माहित पाहिजे त्यानं काय काय केलं ते. कर्माची फळं कसली मारती मोजता म्हणे काय असो.
विषय नाही ते बुवा घेऊन येतात, भरपूर विषय घेऊन या. तुमची ताकद बघू आम्ही किती येती पुरायची. म्हणून सण वर्षाचा आई गाव देवीचा मोठा उत्सव मांडीला. सण वर्षाचा आई गाव देवीचा मोठा उत्सव मांडीला. सुखी ठेव ग तू आई या कोपरे गावच्या जनतेला. सुखी ठेव ग तू आई या गावच्या जनतेला. वर्षाचा गाव देवीचा मोठा उत्सव मांडीला. वर्षाचा गाव देवीचा मोठा उत्सव मांडीला. सुखी ठेव तुझे आई या गावच्या जनतेला. सुखी ठेव तुझे आई या गावच्या जनतेला. लहान थोर नाचती छान, त्यांना नारळाचा तुझा मान. लहान थोर नाचती छान, त्यांना नारळाचा तुझा मान. केला उत्सव या जनतेनं, आई दिसते माझी शोभून. केला उत्सव या जनतेनं, आई दिसते माझी शोभून.
आई सजली गाता फुलली धरणी माता, आई सजली गाता फुलली धरणी माता, जल्लो कोपर गावाचा, जल्लोष कोपर गावाचा. सुखी ठेव तुगे आई, सुखी ठेव तुगे आई, जनतेला. सुखी ठेव तुगे आई गावच्या जनतेला. सुखी ठेव तुगे आई कोपरगावच्या जनतेला. सुखी ठेव तुगे आई कोपरगावच्या जनतेला. सन वर्षाचा गावदेवीचा मोठा उत्सव मांडिला, सन वर्षाचा गावदेवीचा मोठा उत्सव मांडिला. सुखी ठेव तू आई कोपरगावच्या जनतेला. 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 धन्यवाद मित्रांनो. शाहिरांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो आणि माझी प्रथम फेरी संपली असं जाहीर करतो.